माननीय नाथाजी सावंत यांचा उपस्थितांच्या वतीनं सन्मान व्हावा अशी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. नाथाजी सावंत, आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करावा. कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय प्राध्यापक संजय साठे सर, आपणास विनंती आहे, आपण या ठिकाणी नाथा सावंत यांचा सन्मान करायचा आहे. मायबाप प्रतिष्ठानच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये नाथाजी सावंत यांचा अतिशय मोलाचा वाटा असतो. यांचं सहकार्य, यांचा सहभाग असाच उत्तरोत्तर वाढत जावं. आपण पाहतोय की वाचणाऱ्यांची संस्कृती कमी होत आहे, तशी नाचणाऱ्यांची संस्कृती वाढत आहे. डीजे सुरू झाला की नाचणारी अनेक मंडळी आपल्याला दिसते, वाचणारी लोक फार कमी आहेत, परंतु संपलेली नाही. ही चळवळ, हा जो वसा आहे हा आपण पुढच्या पिढीला द्यायचा असेल तर अशा पद्धतीचे कार्यक्रम आपल्याला घ्यावे लागतील. कारण वाचनानं माणसाचं डोकं सुपीक होतं. वाचन संपलं तर डोकं नसणारा माणूस जन्माला येईल, आणि डोकं नसणारा माणूस जन्माला आला तर भावी पिढीसाठी, भावी समाजासाठी तो किती घातक ठरेल याची कल्पना आपण करू शकतो. वाचन संस्कृतीला हातभार लावणारे, अर्थात मी मगाशीच सांगितलं, ज्यांच्या लेखणीला मातीचा वास आहे, ज्यांची लेखणी वंचिताचा आवाज आहे, ज्यांच्या लेखणीला, ज्यांच्या शब्दांना एक वेगळीच धार आहे, हा अनुभव संपन्न लेखक, एक कवी, एक विलक्षण प्रतिभा असणारा चित्रकार, आमचे मित्रवर्य, गुरुवर्य सन्माननीय प्राध्यापक संजयजी साठे, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, यांना मी सन्मानपूर्वक माईकवरती निमंत्रित करतो. सर, आपण आपले अनमोल विचार या ठिकाणी आमच्या सर्वच विजेत्यांना, प्रेक्षकांना या ठिकाणी देऊ करावे. सन्माननीय प्राध्यापक संजयजी साठे सर.
नमस्कार. वेळ झालेली आहे याची जाणीव मला आहे. अगदी पाच मिनिटामध्ये केलेच अध्यक्ष तर मला काहीतरी बोलावं लागेल म्हणून मी तुमच्याशी बोलणार आहे. सकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान तांबे सरांचा मला फोन आला की तुम्हाला कार्यक्रमाचा अध्यक्ष व्हायचं आहे. मी म्हटलं दुसरा काय पर्याय असेल तर बघा. नाही म्हटलं तुम्हालाच व्हायचं आहे. मी हो म्हणालो. अध्यक्ष होण्यात एक सोय अशी असते की आधी बरेच जण बोललेले असतात आणि अध्यक्षांना फार काय बोलायची गरज नसते. पण तरी काही गोष्टी मला या पुरस्कार सोहळ्याच्या निमित्तानं तुम्हाला सांगायच्या आहेत. मायबाप प्रतिष्ठान गेल्या चार पाच वर्षापासून टेंभुर्णीमध्ये कार्यरत आहे.
हे त्याचं चौथं चौथं पाचवं वर्ष आहे आणि दोन हजार चोवीसला पुन्हा काही नव्या साहित्यकृतीला आपण सन्मानित केलेलं आहे. राज्यस्तरीय साहित्य भूषण पुरस्कार देऊन अनेक खेड्यापाड्यातल्या कान्याकोपऱ्यातल्या लोकांना इथे येऊन त्यांच्या लेखनाचा आणि त्यांच्या कार्याचा तुम्ही सन्मान केला, याबद्दल पहिल्यांदा मी तुमचं अभिनंदन करतो. खरं तर गेल्या दहा पंधरा वर्षापासून माझी एक सल अशी होती, खंत अशी होती की टेंभुर्णीमध्ये एक सुसज्ज असं ग्रंथालय पाहिजे, कारण पुस्तकाचं काय मोल आहे हे मी अत्यंत चांगलं जाणून आहे. मी तुमच्यासमोर जो काही उभा आहे, मी जी माझी काही जी नोकरी आहे, माझे काही जे मित्र आहेत, मी जे काही करतो त्यात पुस्तकांचा खूप मोठा वाटा आहे. माझं गाव भूम आहे आणि भूमला नगरपालिकेची अत्यंत सुसज्ज अशी लायब्ररी आहे, ग्रंथालय. आत्ता त्या लायब्ररीमध्ये किमान एक दीड लाख पुस्तकं असतील. मी इतकी झपाटल्यासारखी विद्यार्थी दशेमध्ये सगळी ती पुस्तकं वाचून काढलेली होती. त्याचवेळी मला अनेक लेखकांशी नाही का भेटता आलं पुस्तकाच्या रूपानं, पुस्तकातला आशय मला वाचता आला आणि त्यामुळे मी हळूहळू समृद्ध होत गेलो. मुद्दा हा व्हायचा असेल तर पुस्तकाशिवाय आणि आपल्याला पर्याय नाही, हे मी अत्यंत नम्रपूर्वक सांगतो आहे. आणि आता जिथं जिथं समाज मंदिर आहे किंवा जिथं जिथं शक्य आहे तिथं तिथं आम्ही ग्रंथालय सुरू करतो आहोत, वाचनालय सुरू करतो आहोत. ही अत्यंत आनंददायी गोष्ट मला या ठिकाणी फिरत होत्या आणि फिरता फिरता माझ्याही घरी त्या आल्या होत्या आणि बोलता बोलता त्यांना मी असं म्हणालो होतो की येईन सत्कार करायला तुमचा घरी. तर सुजा सुरजाताई एक सरपंच असलेली व्यक्ती माझा येताना पुस्तक घेऊन या म्हणते आहे, ही गोष्ट मला अत्यंत महत्वाची वाटते आणि कदाचित त्यामुळेच हे तुमचं एक नवीन तयार झाला असावा असं मला प्रामुख्याने वाटतं आहे. खरं तर अनेक पुरस्कार विजेते या ठिकाणी बोलले आणि त्यांच्या बोलण्यातून पण ही गोष्ट तुम्ही ऐकली की कुठलाही लेखक हा पुरस्कारासाठी लिहित नसतो. मला अमुक पुरस्कार मिळावा म्हणून तो काय ठाण मांडून बसतोय आणि लिहितोय असं जगात कुठं उदाहरण घडलेलं नाहीये आणि ते घडत असेल तर ते चुकीचं आहे. पण जेव्हा कलाकृती निर्माण होते तेव्हा त्या कलाकृतीला पुरस्कार मिळतो. हा पुरस्कार त्याच्या विचाराची आणि ज्या खरं तर त्या विचारांची पाठराखण असते ती. आणि पुरस्काराच्या निमित्तानं मला हेही तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे की जेव्हा आपल्याला पुरस्कार मिळतो तर आपल्यावर एक जबाबदारी पण येऊन ठेपते. ती कुठली जबाबदारी असते? खरं तर हा लेखनाचा वसा जो असतो तो कुणी आपल्यावर लादलेला नसतो, तो आपण होऊन आपण स्वीकारलेला वसा आहे. मला या समाजाला काहीतरी द्यायचं आहे, मला जे जग कळलेलं आहे, मला जे आयुष्य कळलेलं आहे ते मला शब्दबद्ध करायचं आहे आणि वाचकांच्या रसिकांच्या उंजळीत आणि ज्याला लिहिता येत आहे त्यानं लिहिलं पाहिजे आणि ज्याला बोलता येत आहे त्यानं बोललं पाहिजे. माझा कवी आहे, त्याची एक छोटी कविता अशी आहे जी तुम्ही ऐकली असेल की आदमी मरने के बाद कुछ नहीं सोचता, आदमी मरने के बाद आदमी मरने के बाद कुछ नहीं सोचता, आदमी मरने के बाद कुछ नहीं बोलता, कुछ नहीं सोचने पर और कुछ नहीं बोलने पर आदमी मर जाता है. म्हणजे ही जी उर्मी असते ही उर्मी लेखकाला स्वस्थ बसू देत नाही. अनेकांनी आता मला वाटतं वीरकरांनी सुरुवातीला त्यांच्या मनोगतामध्ये हे सांगितलं की महाराष्ट्रामध्ये असे अनेक थोर महापुरुष होऊन गेलेले आहेत की ज्यांनी पुस्तक रूपानं ग्रंथरूपानं विचार आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यात एक मला आवर्जून नाव घ्यावं वाटतं, ते आहे महात्मा फुलेंचं. कदाचित हीही गोष्ट तुम्हाला माहीत असेल की महात्मा फुल्यांच्या अत्यंत शेवटच्या काळामध्ये त्यांच्या एका महत्त्वाच्या लेखना ग्रंथाचं लेखन चालू होतं आणि तो ग्रंथ होता सार्वजनिक सत्यधर्म. कदाचित तुम्हाला माहीत असेल की त्यावेळी महात्मा फुल्यांना लकवा झाला होता, अर्धांगवायूचा झटका त्यांना आला होता, पॅरालिसिस झालेला होता. आणि साधारणपणे आपण उजवे उजव्या हाताने लिहितो ना, महात्मा फुले सुद्धा उजव्या हातानेच लिहायचे. पण हा ग्रंथ मला तडीस न्यायचा आहे, हा ग्रंथ अत्यंत महत्त्वाचा आहे, तो मला पूर्णच करायचा आहे, या जिद्दीनं या उर्मीनं महात्मा फुल्यांनी तो ग्रंथ डाव्या हातांनी पूर्ण केलेला आहे. म्हणजे एखादा लेखक का लिहित असतो हे वाचकांना सुद्धा कळलं पाहिजे. आणि म्हणून तुम्ही जे आता अनेक लेखकांनी लिहिना लिहिलेली पुस्तकं तुम्ही वाचकांच्या सुपूर्द करणार आहात, ती अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळं हा पुरस्कार सोहळा जो आहे तोही मला या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा वाटतो, कारण या निमित्तानं त्या लेखकाची त्या पुस्तकाची चर्चा होत असते. खरं तर अलीकडचा काळ असा आहे की म्हणजे लिहिणाऱ्याच्या लिहिणाऱ्यांच्या बाबतीमध्ये मी बोलतो आहे की प्रदर्शन जास्त केलं जातं. म्हणजे अस्सल जीवनानुभव मांडण्यापेक्षा काहीतरी आव आणून, काहीतरी आविर्भाव आणून, गाद्या गिरद्यावर लोळत पडून कुणाचं तरी दुःख आपण मांडत असतो. ही गोष्ट लेखकांना आवर्जून टाळली पाहिजे.
त्याचं कारण असं आहे की अण्णाभाऊ साठे एक ठिकाणी असं म्हणतात की कल्पनेचे पंख लावून मला भरारी मारता येत नाही, मी त्या बाबतीत स्वतःला बेडूक समजतो. त्या दोन अर्थात लक्षात घ्या. म्हणजे अण्णाभाऊ साठेंना स्वतःच्या लेखनाबद्दल असं म्हणायचं आहे की माझं लेखन हे पूर्ण काल्पनिक नाहीये, मी जे सोसलं, मी जे साहिलं, मी जे बघितलं, मी जे अनुभवलं तेच मी माझ्या साहित्यातून मांडतो आहे. पण याचा अर्थ असाही नाही की त्यांनी कल्पनेचा वापरच केला नाही साहित्यामध्ये, जरूर करावा, पण ती कल्पना वास्तवाच्या आधारावर उभी असली पाहिजे. मी एक छोटं पण महत्त्वाचं उदाहरण तुम्हाला सांगतो. विश्वास पाटलांची संभाजी नावाची कादंबरी आहे. इथं वाघमारे सर बसलेले आहेत, इतिहासाचे प्राध्यापक, आणि तुम्हालाही माहित आहे की औरंगजेबांनी संभाजीचे जे हाल हाल केले, त्यांचे डोळे काढले, त्यांच्या कानात शिसं ओतलं गेलं, त्यांची जीभ छाटली गेली, त्यांच्या हातापायाची नखं उपसून काढण्यात आली. तो प्रसंग सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे. पण एक त्यावेळी घडलेली एक घटना विश्वास पाटलांनी त्या कादंबरीमध्ये चित्रित केलेली आहे. ती काय घटना आहे की औरंगजेब आपल्या सैन्याला आदेश देतात की संभाजी महाराजांच्या गळ्यामध्ये जी कवड्याची माळ आहे ती सुद्धा तोडून टाका. आता तुम्हाला माहिती आहे की त्यावेळी मराठी माणसांच्या, मराठ्यांच्या गळ्यामध्ये कवड्याची माळ हे अत्यंत प्रतिष्ठेचं आणि अत्यंत गर्वाचं ते लक्षण होतं. अशा माळेला जेव्हा हात घातला औरंगजेबाचे सैनिक, तेव्हा संभाजी महाराजांना काय वाटलं असेल, काय भावना असतील त्यांच्या, हे आपल्याला कसं कळणार? कारण त्यांना बोलता येत नाही. संभाजी महाराजांना जीभ छाटलेली आहे, काही ऐकता येत नाही, दिसत नाहीये काय, फक्त स्पर्श जाणीव जिवंत आहे. पण संभाजी म्हणजे संभाजी कादंबरीमध्ये विश्वास पाटलांनी असं काही चित्रण केलेलं आहे. संभाजी महाराजांना काय किती त्वेषानं काही गोष्टी त्यांच्या मनामध्ये उमलून आल्या असतील, ह्याचं जे चित्रण केलेलं आहे विश्वास पाटलांनी ते लेखकच करू शकतो, लक्षात घ्या, तो साहित्यिकच करू शकतो. कारण तुम्हा मला जे दिसत नाही तिथं घेऊन जाण्याचं काम मंडळी करत असतात आणि तेच काम तुम्ही केलेलं आहे. त्यामुळं मला म्हणजे तुम्हाला पुरस्कार देताना सुद्धा फार गहिवरून आलेलं होतं. फार मी स्वतःला सुदैवी समजतो की अशा लिहित्या माणसांच्या हाताचा मलाही या ठिकाणी सन्मान करता आला. आपल्या मराठी साहित्याचा जर विचार केला तर साधारणपणे एकोणीसशे साठ नंतर स्वतंत्र महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये शिक्षणाची गंगा वाहती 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 राहायला सुरुवात झाली. यशवंतराव चव्हाणांनी खेड्यापाड्यापर्यंत त्यावेळी शिक्षण पोहोचवलं आणि एक एक नवी पिढी तयार झाली साठ नंतर. त्याआधी आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या देशामध्ये लिहिणाऱ्या लोकांची विशिष्ट विशिष्ट लिहिणाऱ्या लोकांची मक्तेदारी होती. पण आता चित्र बदललेलं आहे. आता वीरकर जे बोलून गेले की हा माणूस फिरस्ता माणूस, उठवळ आयुष्य वाट्याला आलेलं, कधी एका ठिकाणी मुक्काम करणं शक्य नाही, सतत स्थलांतर करणं, घरामध्ये लेखनाची परंपरा नाहीये, कसला वारसा नाहीये, पण असा माणूस जेव्हा लिहितो त्याचं मोल अधिक असतं, लक्षात घ्या. कारण त्यांचं हे जे पुस्तक आहे, हे पुस्तक म्हणजे एका अर्थानं आपल्या भवतालाचं डॉक्युमेंटेशन आहे, लक्षात घ्या. तो ऐवज आहे आपल्या समाजाचा. आणि तुमच्या माझ्यासारख्या वाचकांनी जग समजून घ्यायचं असेल तर अशी पुस्तकं वाचली पाहिजेत. एकोणीसशे साठ नंतर अशी अनेक लोक लिहिती झाली, त्यात तुम्ही पण एक भर घातलेली आहे. खरं तर अजून एक मला खंत सतत वाटत राहिलेली आहे, ती मला आत्ता बोलून दाखवली पाहिजे. ती खंत काय आहे की एखादा कथाकार असतो, एखादा कादंबरीकार असतो, नाटककार असतो, एखादा कवी असतो, तो अनेक नाही का दारिद्र्यात जगणाऱ्या माणसांविषयी लिहितो, अन्यायग्रस्त माणसांबद्दल लिहितो, पिचलेल्या माणसांबद्दल लिहितो, वंचित माणसांबद्दल लिहितो. पण त्यानंतर होतं काय की कथा कवितेतले, कादंबऱ्यातले जे नायक असतात, त्यांना उभं केलेले ते तसेच वंचित राहतात राहतात आणि हा लेखक मात्र मोठा होत राहतो. त्याला हारतुरे मिळतात, त्याला प्रसिद्धी मिळते, त्याचा गौरव होतो, त्याला पैसा मिळतो, त्याला प्रतिष्ठा मिळते. आणि ते बिचारे जे नायक त्यांना त्या कादंबरीमध्ये उभे केलेले असतात त्यांचं आयुष्य फार बदलत नाही. काय केलं पाहिजे लेखकांनी मग? तर लेखकांनी एका हातामध्ये लेखणी घेतली पाहिजे आणि दुसऱ्या हातामध्ये या चुरगळलेल्या माणसांचा हात पण घेतला पाहिजे. आता ही काळाची गरज आहे, लक्षात घ्या. त्यामुळं नुसतं लिहून आपल्याला थांब थांबून चालणार नाही, तर असं जिथं जिथं ज्यांना ज्यांना आधाराची गरज आहे, मायेची गरज आहे, आपुलकीची गरज आहे, अशा लोकांच्या सहवासात आपण गेलं पाहिजे, त्यांना आपलंसं केलं पाहिजे. जातीच्या धर्माच्या पलीकडे जाऊन त्यांना आपण आपलं मानलं पाहिजे आणि त्यांना प्रतिष्ठा मिळवून दिली पाहिजे. हे लेखकाचं अत्यंत महत्त्वाचं काम आहे असं मला वाटतं. मित्रांनो, इतिहासामध्ये जर आपण डोकावून बघितलं तर ज्या ज्या काळाला आपण सुवर्ण काळ काळ म्हणतो ना, सुवर्ण काळ होता, त्या काळाचं अजून एक वैशिष्ट्य राहिलेलं आहे. तो सुवर्ण काळ का झाला? तर त्याचं कारण असं आहे की त्या त्या काळामध्ये त्या त्या राजांनी कलावंतांना आणि लेखकांना राजाश्रय दिलेला होता. म्हणजे राजांनी, राजा म्हणजे सत्ताधारी असं म्हणूयात आपण, सत्ताधाऱ्यांनी अशा विचारवंतांना, लेखकांना, लिहिणाऱ्या बोलणाऱ्या माणसांना राजाश्रय दिला नाही, त्यांना आधार दिला नाही, तर आपलं राष्ट्र, आपला समाज, आपला देश कधीही समृद्ध होणार नाही. म्हणून भौतिक, आता तुम्ही जे म्हणत होता ते मला खूप पटत होतं की ह्या भौतिक सुविधा ज्या असतात त्या चालूच राहतात, ते ते आपल्याला करावंच लागतं, पण आपला मेंदू विचारानं संपन्न झाला पाहिजे, सक्षम झाला पाहिजे. याच्यासाठी पुस्तकाशिवाय, ग्रंथांशिवाय आपल्याला पर्याय नाही. त्यामुळं या निमित्तानं तुम्ही अशा माणसांचा सन्मान करता आहात, ही गोष्ट मला अत्यंत महत्त्वाची वाटते आहे. आणि शेवटी मी फार बोलणार नाही, वेळ झालेली आहे, जेवायची वेळ झालेली आहे. शेवटी एक चार ओळी सांगतो आणि थांबतो. सोलापूरचे दत्ता हलसगीकर म्हणून कवी आहेत, त्यांनी त्यांच्या एका कवितेमध्ये जे लिहिलेलं आहे ते असं आहे की आभाळा एवढी ज्यांची उंची त्यांनी थोडे खाली यावे, आभाळा एवढी ज्यांची उंची त्यांनी थोडे खाली यावे, मातीत ज्यांचे जन्म मळले त्यांना थोडे उचलून घ्यावे. या पुरस्काराच्या निमित्तानं मी असेल, तुम्ही असाल, आपण सगळे असाल, या निमित्तानं आपण कुणीही असू देत, कुठल्याही पदावर असू देत, आपण अशा अडल्या नडल्या माणसांना आधार देऊयात, त्यांना उचलून घेऊयात, त्यांना समजून घेऊयात. ही एक प्रतिज्ञा आपण आज करावी अशी मी तुम्हाला विनंती करतो आहे आणि माझं या ठिकाणी मनोगत संपवतो आहे. आणि ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळालेले आहेत त्यांचं पुनश्च एकदा मी अभिनंदन करतो आहे आणि त्यांच्या पुढच्या लेखनासाठी मी माझ्यातर्फे आणि टेंभुरकर टेंभुर्णी वासी टेंभुर्णीकरांच्या वतीनं मी तुम्हाला पुढच्या तुमच्या लेखनासाठी सदिच्छा व्यक्त करतो आहे आणि थांबतो आहे. धन्यवाद.
खूप धन्यवाद साठे सर. आपण आपला साहित्यिक अनुभव आणि त्या संदर्भातल्या अपेक्षा व्यक्त करताना असं म्हणालात की खरोखरच किती गांभीर्याने लेखक आजकाल लिहितात. काही काही एक पुस्तक लिहिणं म्हणजे एक बाळंतपण आहे असं मला वाटतं. ते स्त्रीसाठी जितकं वेदनादायी असतं, अनुभव देणारं असतं, पहिला असू द्या, दुसरा असू द्या, तिसरा असू द्या, प्रत्येक पुस्तक हे जन्माला घालत असताना एका बाळंतपणाच्या गोष्टीतनं आपल्याला जावं लागतं. परंतु आजकाल रोज बाळंतपण करणारे लेखक आणि साहित्यिक या संदर्भात हे आपल्याला कदाचित बोलायचं असेल, तो विचार तुम्हाला मांडायचा असेल, कसदार कसलेलं लेखन निर्माण व्हायचं असेल तर आम्ही कुठे कुठे पोस्ट पाहतो, दररोज बाळंतपण करणारी काही साहित्यिक मंडळी आम्हाला भेटतात. हे कसं शक्य आहे? एक एक कविता लिहायला महिना महिना जातो, ती पूर्ण होत नाही, समाधान लाभेपर्यंत ती पूर्ण होत नाही. असं असताना जी आज आजूबाजूला परिस्थिती आहे थोडीशी विचार करण्यासारखी आहे. खरंच लेखकानं सामान्य माणसाचा आवाज बनून राहावं, मातीतल्या माणसाशी नाळ जोडून राहावं आणि मातीला चिटकून असणाऱ्या माणसाचा आवाज बनून राहावं. त्याचं दुःख, त्याच्या वेदना, त्याच्यावरती खरं तर सरांची अपेक्षा सार्थ आहे, रास्त आहे. लेखक एकीकडे मोठा होत असताना मला तो तो एक चित्रपट आठवतो, स्लमडॉग मिलेनियर.
लेखक अर्थात ती कथा मोठीच आहे, दिग्दर्शक मोठे झाले, चित्रपट मोठा झाला, सिनेमाला भरपूर अवॉर्ड्स मिळाले, पण त्या स्लममध्ये झोपडीमध्ये राहणाऱ्या लोकांचं काय, त्यांच्या आयुष्याचा कायापालट किती झाला? तर निश्चितपणाने तीही बाब आपण आपल्या भाषणामधून अधोरेखित केली. भावी जे लेखक आहेत त्यांच्या हातून उदंड लेखनाचं कार्य व्हावं, आपल्या लेखणीला पुनश्च एकदा धार यावी, तिनं समाजाचं मन व्हावं, तिनं समाजाच्या मनाचं दुःख वेदना जाणाव्यात आणि सरांनी म्हटलं तसं मोतीनं वंचिताचा आवाज व्हावा. प्रत्येकाच्या म्हणण्याला, प्रत्येकाच्या बोलण्याला, प्रत्येकाच्या व्यक्त होण्याला आदर मिळावा. विचार कोणतेही असो, इतरांच्याही म्हणण्याचा आदर करणारी आपली संस्कृती आहे. इतरांच्या वक्तव्याचाही तितक्याच मोठ्या पद्धतीनं मोठ्या मनानं स्वीकार करणारी आपली संस्कृती आहे. याचंही आपण सर्वांनी लेखक म्हणून, वाचक म्हणून, खरं तर साहित्यिक निर्माण करता येत नाही, साहित्यिक निर्माण करता येत नाही, तो जन्माला घालता येत नाही, परंतु वाचक निर्माण करता येतो, वाचनाची गोडी लावता येते. आणि वाचनाची गोडी लावण्याचं आश्वासन आम्हाला बाबाराजे यांच्याकडून तर मिळालेलं आहेच. प्रतिष्ठानच्या वतीनं जे जे काही सहकार्य टेंभुर्णी आणि टेंभुर्णी पंचक्रोशीमध्ये साहित्य चळवळीला खतपाणी घालण्यासाठी असेल, हातभार लावण्यासाठी असेल, मी आमच्या प्रतिष्ठानच्या वतीनं आपला शब्द देतो की निश्चितपणानं आमचं प्रतिष्ठान आपल्या या सत्कर्मामध्ये, सत्कार्यामध्ये अग्रेसर असेल, पुढाकार घेतलेला असेल आणि टेंभुर्णीतली जी वाचन चळवळ, साहित्यिक चळवळ आहे जी थोडीशी कमी जास्त होत आपल्याला पाहते, ती मोठ्या जोमानं, जोरानं आणि नेटानं पुढे आपण सर्वजण मिळून करूया, घेऊन जाऊया. या ठिकाणी उपस्थितांचे मी आभार या ठिकाणी मानतो. आपल्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष पूर्वनियोजित होते आपले डॉक्टर महेंद्र कदम साहेब, त्यांना काही तांत्रिक कारणामुळे या ठिकाणी उपस्थित राहता आलं नाही. त्याच तोडीचे आणि ती भाषा बोलणारे, तोच वसा उचललेले आमचे सन्माननीय साठे सर हे या ठिकाणी आपल्याला अध्यक्षपदावरून उपस्थित राहिले, त्यांचे या ठिकाणी प्रतिष्ठानच्या वतीनं हार्दिक आभार मानतो. त्याचबरोबर बाबाराजे अर्थातच अर्थातच माढा तालुक्याचे भाजपचे तालुका अध्यक्ष यांनीही आपला अनमोल या वेळ या ठिकाणी दिला, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो. मंचावर उपस्थित असणारे पुरस्कार विजेते अतिशय दूरवरून वेळेचं भान राखून वेळेत उपस्थित राहिले, आपणा सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो. त्याचसोबत आपण सर्व साहित्यप्रेमी नागरिक, साहित्यिक, रसिक या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. या कार्यक्रमाच्या उभारणीमध्ये आमच्या मायबाप प्रतिष्ठानचे चेअरमॅन सन्माननीय शंतनू उंट असतील, महेशजी बोबडे असतील, विनोदजी तांबे असतील, त्याचबरोबर अजिज आवटे सर असतील आणि आमची सर्वच टीम, आमचे भास्कर अण्णा सोनवणे असतील, या सर्वांचे या ठिकाणी मी मनपूर्वक पुन्हा एकदा आभार मानतो. आणि
आपल्या हे कार्यक्रम झाल्यानंतर हॉटेल दोस्ती महिंद्रा शोरूमच्या शेजारी आहे, तिथं जेवणाची सगळ्यांची व्यवस्था केलेली आहे. जेवल्याशिवाय कुणीही जाऊ नये प्लीज. आमच्या प्रतिष्ठानतर्फे सगळ्यांना विनंती आहे, हॉटेल दोस्ती महिंद्रा शोरूम आहे ना इथं जवळ कॉर्नरला इथं त्याच्या शेजारी. धन्यवाद.
हे अतिशय गोड निवेदन आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आमचे सचिव विनोदजी तांबे सर उभा राहिले होते. आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी मनपूर्वक आभार मानतो आणि भावी काळामध्ये आपल्याकडून अशीच सहकार्याची अपेक्षा व्यक्त करतो. मायबाप प्रतिष्ठान आपल्या सर्वांचं या ठिकाणी आभार मानते आहे. सर्वांचे धन्यवाद. Thank you so much sir. आभारी आहोत.
येणारच.